नमस्कार मित्रमैत्रिणींनो, होळीच्या आज सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे बघा होळी, आज आहे गुरुवार आणि माझं तिकड चाललेलं आहे स्वयंपाक. पुरण घातलेलं आहे होळीचं पुरण. आणि बघा डब्याची पण तयारी, तिकडे बटाट्याची भाजी, सोली बटाट्याची भाजी करणार आहे. तर बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि कणिक तिंबून झालेली माझी. आज म्हटलं चला होळीचं पुरणपोळी करायची आहे, तर पटापटा आवरावं. आता सकाळचे 8 वाजलेत आणि पहाटे 5:15 उठलेली. देवपूजा, धुणं झालं, देवपूजा झालं, सगळं पटापटा आवरावं लागतं. का तर मला 9 वाजेपर्यंत तयार होऊन मुलीकडे जावं लागतं. आज काही तिला सुट्टी नाही आहे मोठ्या मुलीला, त्याच्यामुळे आमच्या पिलूला सांभाळावं लागतं. ह्यांना सुट्टी नाही आहे, मुलीला सुट्टी नाही, कोणाला सुट्टी नाही आज. उद्या आहे धुलीवंदन बघा, उद्या आहे सुट्टी खूप जणांना, म्हणजे दोन्ही मुलींना आहे, जावईला पण असेल एखाद्या वेळेस, पण मुलींना तर आहे. आणि यावेळेस ना ह्यांनी चांगलं म्हणजे गुळाचा कलर इतकं सुंदर होता ना, त्याच्यामुळे पुरणाचं पण कलर छान आलेलं आहे. आता गोडीला काय माहीत नाही आहे, केलंय तरी. हे बघा चटका, पुरणाला चटका देणं चाललं माझं. डाळ छान मऊसूत शिजलेली आहे, त्याच्यामुळे पटदिशी पुरण यंत्रातनं पुरण काढते मी. झाला तर 2 मिनिटात चटका होऊन जाईल. तोपर्यंत इकडे भाजी टाकून घेणार आहे, बटाट्याची भाजी, म्हणजे ह्यांचा डबा तयार होऊन जाईल, टिफिन. चला, तुमच्याकडे काय चाललं असेल, तुमच्याकडे सुद्धा आज पुरणच घातलेलं असेल मित्रमैत्रिणींनो, किंवा तुम्ही संध्याकाळी असते काही काहीकडे, आता मोस्टली संध्याकाळीच हे असते होळी पौर्णिमेचं हे होळी पेटवली जाते, म्हणजे नैवेद्य संध्याकाळीच असतो, सकाळी नसतं. आमच्या इथे आता इतकी मोठी होळी असते. आता यावेळेस मला हे म्हटले की आपण दारामध्येच पेटूया, तर मी येताना गौरी आणतो. मी म्हटलं ठीक आहे आणा. माझ्या नातवाला पण नवल वाटेल, छान वाटेल, म्हणजे त्यालाही कळेल होळी म्हणजे काय आहे. आता त्याला समजतं थोडंफार तरी. चला मी आता तुम्हाला दाखवते बटाट्याची भाजी कशी करणार आहे. आज काय कांदा घालत नाही, नैवेद्य असतं त्याच्यामुळे. कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता हे सगळं टाकणार आहे.
चला तर मी आता हे पहिला कचरा बाहेर टाकते भाजी सोललेल्याचा. हे पहा, इकडं कटाची आमटी करायची म्हणून मी छोट्या कुकरमध्ये कट काढून ठेवलेलं आहे. पहिला भाजी टाकून घेणार आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची घेते, कोथिंबीर काढते, फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. आता मी पहिला पुरण ना झालेलं ठेवते. पुरणाचा चटकाला वेळ लागतो. यंत्र बघा ना, पुरण यंत्र कुठं ठेवलंय हे बघा, धुवून घ्यावं लागणार आहे मला पुरण यंत्र. हे बघा, इकडं काल मटार आणलेली होती ना, मटार पण घालणार आहे बटाट्याच्या भाजीमध्ये. आज तर मटार सोलण्यापासून तयारी. आधीची मटार आहे का पाहते, म्हणजे कसं मला सोपं होऊन जाईल. आधीची मटार नाही नाही, काल मटार वापरली गेलेली आहे. थोडीच घालायची मटार. पुरणपोळीला कॉम्बिनेशन हे बटाट्याची सोली भाजीच असते. आमच्यात तर असतेच आहे बटाट्याची सोली भाजी, पण खूप जणांकडे ना काय असतं, पुरण असले की भाजी नसती त्यांच्याकडे. आमच्याकडे भाजी, चटणी, कोशिंबीर सगळं लागतं. खूप जण काय होतं, कटाची आमटी, भजी, पापड, कुरडया हेच असतं, भाजी नसते. त्यामुळे त्यांचा स्वयंपाक लवकर होतो. आमच्यात सगळे सार संगीत. तरी आज मी काय करत बसणार नाही आहे, फक्त भाजी पोळी असंच हे करणार आहे. कटाची आमटी. हे बघा, आता पुरण बाजूला काढून ठेवली आहे. पुरण तुम्हाला पहिला पुरणाचं हे करावं लागेल, यंत्र, पुरण यंत्र धुवून घ्यावं लागणार आहे. हे बघा, ह्याच्यात उडदाची डाळ टाकते आहे भाजीमध्ये, कढीपत्ता, इथं पाणी ठेवलं आहे, पाण्यामध्येच धुवून घेतलेलं आहे. मिरची आहे, मिरची हातानेच बारीक केलेली बघा, तुकडे बारीक म्हणजे तुकडे करून घेतले मिरचीचे. आणि इथे टाकते वाटाणा आणि लगेच 4 पोळ्या करून घेणार आहे. म्हणजे हिचा टिफिन तयार. सासूबाईंसाठी पण 4 पोळ्या करून घेते, म्हणजे साध्या पोळ्यांचा अध्याय पूर्ण होईल. मटार उरतात, आपण याच्यात फोडणीत टाकले ना, हे पहा मटार टाकले, झाकण ठेवा. मी झाकून ठेवले बघा, मटार उरतात म्हणून तवा झाकलाय. झालं आता हळद टाकलेली. आता आलं घेते थोडं. हे पहा अशा प्रकारे ही बटाट्याची सोली भाजी केलेली आहे डब्यासाठी आणि सगळ्यांसाठीच. चला आता मी आता करते पोळ्या करून घेते, साध्या पोळ्या. आणि वरनं कोथिंबीर टाकते बघा यावर. कोथिंबीर ना मी चांगली धुवून घेते स्वच्छ आणि वरनं भाजीवरनं टाकते. चला आता पोळ्या करून घेते. 8:30 वाजलेत लगेच. म्हणजे एकदा टिफिन झालं ना मग माझंही टेन्शन जातं, यांनाही उशीर व्हायला नको मिस्टरांना. आणि ह्याच्यावर ना खोबऱ्याचा पण ओला किंवा सुका किस असतो ना तो घालतात, छान भाजी दिसायला पण छान दिसते आणि खायला पण छान. चला तर मग आता मी करते इकडे पोळ्या.
हे बघा, माझं सगळं आवरलेलं आहे. कटाच्या हे बघा, सुसला गेला खायला नाश्त्याला चुरमुऱ्याचा. चला, माझं आता सगळं आवरलेलं आहे बघा. हे बघा, किचन कट्टा सगळं साफ केलेलं आहे. पुरणपोळी केली, ह्यांचा टिफिन भरला. मी अगदी मोजक्याच पुरणपोळ्या केल्यात, 2 नैवेद्यापुरता, आणि सासूबाईंना एक आणि ह्यांच्या टिफिनमध्ये एक. आणि बघा केस माझे. आणि पहा इथे माझा पण टिफिन घेतलेला आहे. आणि खायला आम्ही नाश्त्याला मी सुसला केलेला होता, तुम्हाला दाखवलंच आहे. आणि कटाची आमटी, पुरण, कणिक तिंबलेली आणि बटाट्याची भाजी, हे सगळं घेऊन चालले. माझ्या छोट्या मुलीला पण द्यायचं आहे मला. आणि इकडे सासूबाईंचं पण वाढवून ठेवलेलं आहे. हे बघा, आज मला उशीर झालत आलेले आहेत. चला आता मी निघते. सगळे लाईट बीट बंद केलेत आता मी. आणि यांचं रील्स काढणं चालू आहे. चला आता मी निघणार आहे. चला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.